पाणी घे, पाणी घे, पाणी घे.
हे काय आहे, काय आहे? अहो, सायन्स कुठे चालला आणि तुम्ही कुठे चालले?
पाणी टाकू द्या साहेब, पाणी टाकू द्या, पाणी टाकू द्या, पाणी टाकू द्या, पाणी टाकू द्या साहेब, पाणी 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 पाणी, अरे पाणी पाणी, थांबा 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 थांबा.
दादा साईडला व्हा, दादा साईडला व्हा, रुमाल घेऊन तुमचा. केक कुठे चालला आणि ही परंपरा कुठे चालली बघा. अजूनही अंधश्रद्धा आपल्यामध्ये गेलेली नाहीये.
आज आम्ही या ठिकाणी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्तानं आज या ठिकाणी मंत्रिमंडळातले एक मंत्री छगनजी भुजबळ आणि रुपालीताई चाकणकर या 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 यांनी या ठिकाणी अभिवादन केलंय. ज्या वृत्तीनं, ज्या मनुवादी स्मृतीनं, ज्या मनुवादी विचारानं ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना आणि ज्योतिराव फुले यांना प्रचंड त्रास दिला, ज्यांची नाहक बदनामी केली, ज्यांना प्रचंड त्रास दिला, अशा वृत्तीच्या बरोबर हे लोक जाऊन आज मंत्रिपद भोगतात आणि स्वतःच्या लालसेपोटी, स्वतःचे आरोप लपवण्यासाठी आणि मंत्रिपदाच्या आशेपोटी या ठिकाणी हे लोक जाऊन बसतात आणि यांनी या ठिकाणी येऊन आज या स्मृतीचं पाप सिद्ध केलेलं आहे आणि याचं शुद्धीकरण करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी दुग्धाभिषेक केलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही ह्यांना इथून पुढे विनंती करतो की या ठिकाणी तुम्ही येताना विचार करून या.
आजच्या येण्याला आजच्या येण्याला का विरोध
आणि
तुमचा विरोध छगन भुजबळांना आहे का?
होता तुमचा?
तुमचा विरोध छगन भुजबळ,
आमचा विरोध छगन भुजबळांना आहे, आमचा विरोध रुपालीताई चाकणकरांना आहे.
संघटनेचं नाव काय तुमचं?
संघटनेचं नाव काय?
संघटनेचा मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष औद्योगिक सेलचा बंडू ढमाळ.
बर, पण आता काय मागणी काय होती तुमची दुग्धाभिषेक?
आमची मागणी ह्या ठिकाणी जे लोक या सावित्रीबाई फुलेंना विरोध करणाऱ्या वृत्तीवर जाऊन मंत्रिपद भोगतात, त्यांना इथं विरोध करतात, अशा वृत्तीवर हे जाऊन लालसेपोटी बसतात आणि या ठिकाणी इथं येऊन विचारांशी गद्दारी करतात. ह्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि त्यांना सांगू इच्छा आम्ही त्यांना सांगू इच्छितो की पुढल्या वर्षी यायच्या अगोदर इतिहास वाचा, सत्यशोधक समाजाची चळवळ वाचून या आणि मग या ठिकाणी या.
पण तुम्ही हा दुग्धाभिषेक केला असं
मराठा मराठा आरक्षणाचा विषय नाही,
नाव सांगा तुमचं, बोला बोला बोला.
मराठा आरक्षण हा विषय इथं सोडू नका.
नाही, हा विषय फक्त आमचा.
आम्ही सावित्रीबाई फुलेंना मानतो. आज ज्या सावित्रीबाई फुलेंना ज्या काळात पुण्यात स्वतःचं घरदार घरातून शिक्षणाची ज्ञानज्योत रोवली आणि त्या ज्ञानज्योत रोवत असताना ज्या समाजानं सावित्रीबाईंच्या अंगावर विष्ठा टाकली, सावित्रीबाईंना त्रास दिला आणि त्याच सावित्रीबाई त्या सावित्रीबाईंची स्मृतीस्थळावर जे लोक आज अगदी ज्यांनी महाराष्ट्रासाठी स्वतःचं घरदार घालवलं त्या त्याच पक्षाचे त्याच त्यांनाच अभिवादन करायला जे मंत्री महाराष्ट्र सदनमध्ये एवढा मोठा घोटाळा करून येतात आणि अशा पवित्र स्थळी या सावित्रीबाईंना अभिवादन करतात, हे निंदनीय आहे. ह्याचा निषेध म्हणून आम्ही हा कोणाला व्यक्तिगत विरोध नाही, हा वैचारिक विरोध आहे. हा कुठल्या आरक्षणाला धरून विषय नाहीये, हा वैचाराला धरून विरोध आहे.
विरोधाचं काय कारण आहे नेमकं? का तुम्हाला दुग्धाभिषेक करावा वाटला?
दुग्धाभिषेक जी भ्रष्ट व्यक्ती आहे, ज्याला समाजात या गोष्टीला समाजात ज्या ज्यांनी जेल भोगून आहे, ज्यांनी भ्रष्टाचार केलेत, ज्या सावित्रीबाईंना स्वतःचं घरदार घालवलं, ज्या ज्योतिरावांना स्वतःचं घरदार घालवलं, ज्यांच्यामुळे माझी आज मुलगी स्वतःची वैमानिक होते, मा-
साहेब, तुमचा विरोध
भुजबळांना विरोध आहे की कशासाठी?
माझा विचाराला विरोध आहे, भुजबळांना व्यक्तिगत विरोध नाही, माझा विचारांना विरोध आहे.
पण ही जयंती जी आहे,
भुजबळ म्हणतात मी आजही शाहू फुले आंबेडकरच मानतो.
आज जयंती दिनी असं का केलं असं
मानत असतील, पण तो त्या त्यांना ह्याने तुम्ही राहिला नाहीत. तुमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. ज्यांनी महाराष्ट्राला स्वतःच जीवदान दिलं त्या महाराष्ट्र सदनात तुम्ही घोटाळा केलाय, लाखोंचा घोटाळा.
पण सर, दरवर्षी दरवर्षी जयंती साजरी होते याच वर्षी.
दरवर्षी दरवर्षी बहुजन समाज जयंती साजरी करतो. आजच्या कार्यक्रमाची पत्रिका वाचा तुम्ही. आजच्या कार्यक्रमात पत्रिकेची नाव आम्ही मराठा आहोत.
पण सर, मुख्यमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री देखील इथं होते.
मुख्यमंत्र्यांना आमचा विरोध नाही, आमचा हा जे भ्रष्ट लोक आहेत त्यांना विरोध आहे.
भ्रष्ट म्हणजे तुम्ही नेमकं फक्त छगन भुजबळांना विरोध?
हे बघा, ह्याच्यामध्ये सांगतो तुम्हाला मी, भ्रष्टाचारापेक्षा या ठिकाणी वैचारिक आमचा जो विषय आहे, ज्या वृत्तीनं छगन सावित्रीबाई फुलेंना, ज्योतिराव फुलेंना त्रास दिला, बदनामी केली, आज त्यांना विष्ठा फेकली, त्यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक कार्यांना विरोध केला, अशा वृत्तीवर हे लोक आज मंत्रिपदाच्या आणि स्वतःचे आरोप लपवण्यासाठी जाऊन लालसेपोटी बसतात.
छगन भुजबळ वाय
या वृत्तीला विरोध आहे आमचा. तुम्ही मतदारांशी गद्दारी केली, राज्याशी केली, ह्याबद्दल आमचं मत नाही, विचारांशी करू नका. आणि ह्या ओबीसी समाजाच्या नावाखाली ह्या विचारांना हे करून ज्यांना त्रास दिला त्यांच्यावर जाऊन बसता, मंत्रिपद भोगता आणि हिथून अभिवादन करून काय साध्य करता?
ही जयंती सर्वसामान्य लोक साजरी करत नाही.
म्हणजे तुमचा निषेध फक्त भुजबळांना आहे तुमचा
भुजबळांना
आज बहुजन
नाही,
आहे, भुजबळांना
समाज बाजूला राहिला.
मुख्यमंत्र्यांना नाही,
हा
कोण्या एका
मुख्यमंत्र्यांना.
मुख्यमंत्र्यांना नाही, हा विषय भुजबळांना आहे, हा विषय चाकणकरांना आहे.
समाजाचे मक्तेदारी म्हणून तुम्ही उपद्रवी वक्तव्य करता.
ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही एक मिनिट मुख्यमंत्र्यांचा विषय काढ.